बघ ना, सकाळ तर मध्ये अजिबात चालत नव्हती, ह्याच्यावर आता चालायला लागली.
थोडस लडखडतंय.
होणार.
किती मोठी झाली तर समजलंच नाही.
कशी मोठी झाली समजलं नाही आपल्याला.
आता चालत जायचं आत्याकडे.
हळू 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 बाबा हळू.
आता बस ना Kinju, आता बस उभा राहायला शिकायचं. ती उभा राहायला तिकडे जाते हा.
ती थोडं आता होणार हळूहळू.
पण तिला चालायचं असेल तर ती ना काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
तिला आता एकदा यायला लागलंय ना, ती सारखं तसंच करत सुटणार. नाही उचलला पप्पांनी. नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आज मी बनवणार आहे गोड शिरा. आजच Kinjuने आमच्या चालायला सुरुवात केलेली आहे, कारण की आमच्या घरामध्ये ना अशी पद्धत आहे, लहान बाळ जेव्हा चालायला सुरुवात करतं ना पहिल्यांदा, तेव्हा आम्ही काहीतरी गोड बनवतो पदार्थ घरामध्ये. तर Kinjuला पण शिरा आवडतो, म्हणून म्हटलं तिच्या आवडीचा शिरा बनवूया. आणि आता ती 14 महिन्याची झाली ना, अजूनपर्यंत ती चालत नव्हती, त्यामुळे खूप टेन्शन आलं होतं मला पण आणि सगळ्यांनाच टेन्शन आलेलं, तिच्या पप्पाला पण खूप टेन्शन आलं होतं. म्हणून आम्ही तिला ऑनलाईन गाडी पण मागवली होती चालण्यासाठी. आणि मी रोज तिला बाहेर घेऊन जायची चालायला, 15-20 मिनटं तिला चालवायची. फायनली तिने आजपासून चालायला सुरुवात केलेली आहे, म्हणून आम्ही सगळे खुश आहोत. आणि चला तर आता गोड शिरा बनवूया आपण. आणि Kinju झोपलेले आहे. काल एवढी चालली एवढी चालली ना, जशी चालायला सुरुवात केली ना तिने, एवढी चालते ना, थांबायचं नावच घेत नाही. चालून चालून थकली आणि आता झोपली ती. म्हणून म्हटलं चला पटकन शिरा बनवून घेते. जेवण पण बनवून घेतलं मी. आणि सकाळपासून काही ती झोपलीच नव्हती. आमच्या पाठीमागं घराच्या काहीतरी काम चालू आहे, एवढा आवाज होता ना, सकाळच्या 8 वाजल्यापासून ती जागीच होती, झोपलीच नव्हती. आता इकडे आवाज कमी झाला आहे ना जरा, म्हणून ती झोपली. चला तर आता आपण शिरा बनवून घेऊया पटकन. चला आता कढई गरम करायला ठेवते. आणि Kinju खूप आवडीनं शिरा खाते. आता गोड बनवते. आणि असं गुड्डूने 9व्या महिन्यातच चालायला सुरुवात केलेली, पण Kinjuला थोडा टाईम लागला चालायला, म्हणून थोडंसं आम्हाला टेन्शन आलं होतं. पण आता काय नाही, आता तिने चालायला सुरुवात केली आजपासून. आपले गरम तर एवढं होतं आहे ना, थंडीचं काय हेच नाही, थंडी तर जरा पण नाही पडलेली. चला तर आता या बघा इथे कढई गरम झाली या. आता कढईमध्ये मी तूप घालते.
आणि या व्हिडिओमध्येही तुम्हाला क्लिप पण दाखवेल ती चालते कशी, कारण की आम्ही क्लिप पण शूट केलेली आहे तिची, व्हिडिओ पण बनवला आहे तिच्या पप्पाला पाठवण्यासाठी. काय झालं, जेव्हा तिने चालायला सुरुवात केली ना, तिच्या पप्पाला आम्ही व्हिडिओ कॉल केला होता, पण तिच्या पप्पाने काही फोन उचलला नाही. आणि हे असं ना त्यांचं नेहमीच आहे, जेव्हा काय आम्हाला इम्पॉर्टंट काम असेल ना तर किंजूचे पप्पा कधीच फोन उचलत नाहीत. एवढं फोन लावून लावून थकलो आम्ही. परत मग खूप वेळाने त्यांनी आम्ही फोन केला तेव्हा त्यांनी उचलला आणि मग तिला दाखवलं कशी चालते ती. आणि तिचे पप्पा पण खूप खुश झाले, त्यांना पण खूप टेन्शन आलेलं ना अजून कशी चालत नाही म्हणून. काय काय मुलं थोडे लेट चालायला सुरुवात करतात. चला आता तूप गरम झाले, आता मी त्याच्यामध्ये हा रवा घालते आणि रवा छान भाजून घेते. चला रवा भाजतो या, आणि रवा छान भाजायचा असा तुपामध्ये भिजला ना, खूप असं छान भाजला ना ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत छान बनतो शिरा. शिरा आता छान भाजून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये दूध घालते. तर हो गरम आहे दूध ग, याच्यामध्ये आपण दूध घालूया आता. आता जरा मी हलवून घेते ही. हलवून घेतलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये साखर, चला तर आता हलव. आता दूध टाकलं आहे ह्याच्यामध्ये, आता मी साखर घालते ह्याच्यामध्ये. बस झालं, थोडंसंच घालते, 2-2.5 चमचे घातले. आणि आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये दूध घालते. दूध घातले. आता छान आपण आता हलवून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता वेलची पावडर घालूया थोडीशी.
वेलची पावडर घातली. आता कमी गॅस करून याच्यावरती झाकण मारते आणि चांगला शिजू देते. चला तर अजून जेवायचं आहे मला. आता किंजू झोपली तोपर्यंत शिरा तिला बनवते, जेवते. अजून मला करंज्या पण बनवायचे आहेत. आज सोनूला सुट्टी आहे ना, म्हणून म्हटलं चला ती दिवाळीला सारण जे बनवलेलं आहे ना अजून तसंच आहे. किंजूने मला काय बनवूच दिलं नाही करंज्या, म्हणून आज सुट्टी आहे तिला तर म्हटलं चला करंज्या बनवून घेते, नाहीतर नंतर ते मग सारण खराब होईल ना. असं तर 2 महिने नाही खराब होत, पण बनवून घेते तिला सुट्टी आहे तर परत टाईम भेटेल नाही भेटेल. किंजू काय बनवू देत नाही मग नंतर मला. चला तर आता बघूया आपण शिरा. शिजतोया. चला तर हे बघा शिरा आपला बनवून तयार आहे. चला आता याच्यावरती झाकण मारून ठेवते. किंजू तर झोपली अजून, ती उठली ना मग तिला मी चारते. ती झोपली तोपर्यंत मी जेवून घेते, नाहीतर ती उठली का मला जेवायला पण देत नाही, अशी करते. चला चला तर भेटू आपण नंतर. आता किंजू <laughs> हे बघा आमचं बाळ उठलं, पण एकच घास मी तोंडात घातलेला तोपर्यंत उठले बघा. हा आमचं बाळ लय आगाव आहे बाबा, वास येतो त्याला उठले जेवणाचा. एक घास तोंडात घातला नाही तोपर्यंत उठले बघा. आता ती जेवायला पण देणार नाही मला. ये इकडं इकडे बाळा. आता तिला चारत चारत मी पण जेवते. ये ये इकडं, शिरा आणू तुला खायला. आणि तिला मी शिरा घेऊन येते अगोदर. ये ये, अगो बाई अगो बाई, आला आता ताटाकडं. आता ताटाला वडत राहणार सारखंच. पिल्ल चालून दाखव की ग, चालून दाखव, कशी चालत होतीस? हा चालून दाखव ना. नाही आता झोपेतून उठले ना. आता तिला चारते पहिलं शिरा. बघा ए गरम आहे गरम आहे गरम आहे. बघा शिरा बनवलाय, आता मी तिला चारते. काय बनवलं माझ्या बाबाला, काय बनवलं? गोड गोड शिरा बनवला. बघा कशी करते. गोड गोड शिरा खाणार बाळ आमचं, गोड गोड शिरा खाणार. चला चारू तुला ना, थांब थंड होऊ द्या, थंड गरम आहे, खूप गरम आहे, थांब, गरम आहे गरम आहे गरम आहे, भाजल. स्वतःच खाते बघा, थंड पण होऊ देत नाही. आता थंड करते आणि चारते तिला. लय आगाव आहे आमचं बाळ. हो ते चारू, थंड होऊ दे ना, तुलाच चारते. थंड होऊ दे थंड होऊ दे.
हो चालते चालते. थांबा बघ. हा थंड झाला, थंड झालं. धरा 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 धरा. कसं आहे ग, कसं आहे ग किंजू? हो छान आहे ना, छान आहे ना. तुला आवडलं, तुला आवडलं? हो धर धर. हा छान आहे, छान आहे बाबा. थांब थांब थांब. छान आहे ना बाळा? शिरा आवडतो ना तुला? आवडतो ना? धर. <laughs> वा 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 वा. हा मी चारणार, मी चारणार. तू सगळा राडा करते, स्वतःच्या हाताने खायला बघते आणि सगळा राडा करून टाकते. अरे वा, छान आहे, छान आहे बघा, छान आहे कसं करतंय. <laughs> आमच्या किंजूला सगळं येतं बघा. छान आहे बघा कशी करते. हा किंजू इकडे बघ, इकडे बघ बा. छान आहे, छान आहे, छान आहे बघा, बघा कसं करतंय. <laughs> छान आहे. <laughs> म्हणजे किंजू 1 वर्षाची आहे पण खूप हुशार आहे. आ हा छान आहे, छान आहे, छान आहे. <laughs> कशी करते बघ ना, छान आहे. <laughs> थांब मी चारते, स्वतःच्या हातानेच खाते बघा. खावा खावा खावा. तिला सगळं समजतं, स्वतःच्या हाताने खायचं. छान आहे, छान आहे बाबा. हे बघा एवढं सारण आहे दिवाळीचं उरल्या बनवलेलं दिवाळीला. फक्त ना थोड्याशा केलेल्या मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी थोड्याशा फक्त 10-12 करंज्या केल्या होत्या आणि एवढं सगळं सारण असंच होतं. आता मी याच्या करंज्या बनवून घेते आणि पीठ पण मळलेलं आहे बघा. चला तर आता करंज्या बनवायला घेते मी. तर हे बघा माझ्या करंज्या पण बनवून झालेल्या आहेत आणि कशा कशा बनवल्या बापरे. करंज्या करायला ना खूप वेळ लागतो,
म्हणून एवढं चांगलं दिसत नाही. आणि हे काहीतरी नवीनच बनवले.
अगं हे पीठ उरलेलं ना, मग ते मी असं त्याची खारी बनवली बघा. हे बघा खारी, तिथं थोडं 2 तळल्या त्या, अजून तळायच्या बाकी आहेत ग.
ह्याला तोडून दाखव मम्मी, मी ह्याला तोडते. ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी तोडते, तू शूट कर. हे बघा, मी ह्याला तोडून दाखवते.
हे बघा, हां हां बघा, बघितलं, एकदम खारीच खारीच बनवली आहे मी.
बघा ह्याच्या लेअर कशा बाहेर पडतात. हे बघा,
आता पीठ कशाला वेस्ट जाऊ द्यायचं ना. चांगलं 2 चपात्याचं पीठ उरलेलं ना, म्हणून मी अशा थोड्या अर्ध्या तळायच्या राहिलेत. एकदम खारीसारखे लागतात बघा, जसं काय आपण खारीच खातोय.
हो. तो बोलतोय की 299 पे करावं लागेल.
आणि आम्हाला बाहेर पण जायचं आहे आणि आम्ही कोणतरी आलं या, म्हटलं कोण आलं, किंजूच्या मैत्रिणी आलेत तिच्याबरोबर खेळण्यासाठी. किंजूच्या आमच्या मैत्रिणी ना खूप मोठे आहेत बघा.
त्यांच्या मागे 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 गुडघ्यावर पळायची ती. फायनली आता तिने चालायला सुरुवात केली, तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. तर आम्ही ना आज हॉटेलमध्ये पण जाणार आहे पार्टी करायला. किंजू चालायला लागली ना, एवढे आम्हाला खुशी झाली ना, खूप खुशी झाली. सगळे अगदी खुशमध्ये, सगळे घरबार आमचं खुश आहे, कारण की 14 महिन्यानंतर तिने चालायला सुरुवात केली ना, त्याच्यामुळे ना आम्हाला खूप आनंद झालेला आहे. कारण की कसं ना, मला थोडंसं टेन्शन येतं ना, बाबा बापरे एवढं बाळा 14 महिन्याचं झालं अजून चालत नाही, तसं टेन्शन येतं ना थोडंफार सगळ्यांना. चला तर फायनली आज आम्ही जाणार आहे हॉटेलमध्ये. आता आम्ही ना ती नेक्स्ट.
तर जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा ब्लॉग नक्की बघा. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला बघायला भेटणार आहे की आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहे आणि आम्ही काय काय खाल्लं. आणि नक्की बघा ब्लॉग आणि ह्या ब्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. बाय.